तर मित्रांनो, मी तुम्हाला ज्या झाडाच्या फांद्या जमिनीच्या दिशेला झुकलेल्या असतात त्या झाडाजवळ 100% पाणी असतं आणि झाड दिसायला मजबूत आणि झाड खोड असून असतं आणि एका रांगीत सारखे लिंबाचे दोन झाडं असले तर त्या लिंबाच्या दोन्हीच्या मध्ये तुम्ही विहीर घेऊ शकता, 100% पाणी लागतं. मग मी जे सांगितलं त्याप्रमाणे दोन्ही झाडाच्या लिंबाच्या मध्ये पाणी आहे आणि लिंबाच्या फांद्या जमिनीच्या दिशेने झुकलेल्या आहे. तरी तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे मोठं लिंबाचं झाड आहे मित्रांनो आणि मी आता या लिंबाच्या झाडाच्या मध्ये उभं आहे मित्रांनो. बघा तुम्ही पाणी बघू शकता मित्रांनो, हे झाड आणि ती तिकडच्या साईडचं झाड हे दोन्हीच्या मध्ये विहीर घेतली असता 100% पाणी लागेल याची गॅरंटी. तरी तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे नारळाच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, मी पहिली ती इंडियाने केलेली मित्रांनो. तरी मित्रांनो, तुम्ही आता ह्या लिंबाच्या झाडापासून ह्या खालच्या लिंबाच्या झाडापर्यंत मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो का की पाण्याची धार ह्या लिंबाकडून त्या लिंबाच्या दिशेने वाहत आहे मित्रांनो. ते आपण नारळाच्या सहाय्याने कन्फर्म केलेलं आहे. आणि बघू शकता मित्रांनो तुम्ही ते लिंबाच्या फांद्या किती खाली झुकलेल्या मित्रांनो. या साईडला, ज्या साईडला लिंबाच्या फांद्या झुकलेल्या असतात त्या साईडला पाणी असतं मित्रांनो. तरी विहीर घेते वेळेस, बोर घेते वेळेस तुम्ही ज्या झाडाच्या फांद्या ज्या दिशेने झुकलेल्या दिसल्या त्या दिशेने आडवे बोर, उभा बोर घेतला असता 100% पाणी लागेल.
हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, ह्या लिंबाच्या झाडाजवळ फांद्या खाली झुकलेल्या आहे जमिनीकडं आणि जमिनीकडं झुकलेल्या असून तरी तिथे पाण्याचा स्रोत आहे. हे आपल्याला मी डबल नारळाच्या साहाय्याने दाखवणार आहे, तरी तुम्ही बघून घ्या मित्रांनो. ते नारळाच्या साहाय्याने बघा मित्रांनो, आहे की आहे. बघा मित्रांनो, हे अशी धार आहे मित्रांनो या डांग्या खाली. हे नारळ थांबत नाही मित्रांनो. हे लिंबाच्या फांद्या बघू शकता मित्रांनो किती खाली आहे. मी तुम्हाला माझे 1000 सदस्य पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला एक असा व्हिडिओ दाखवणार आहे की त्याद्वारे तुम्ही कोणाला पानउडी न बोलवता स्वतः बी तुम्ही स्वतः तुमच्या हातानं पाणी पाहून विहीर बोर घेऊ शकता. हे फॉर्म्युला मी तुम्हाला बादमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.